दहा जानेवारी नाम हेच प्रपंचसुखी करण्याचे साधन संसारातील सार आपला करावा रघुवीर कली अत्यंत मातला नीती कर्तव्याचा विसर पडला अनाचार होतसे फार आता नाही रामा वाजवून दुजा भाग चोराने घड गर, घरफोड केले मग जागृतीचे कारण नाही उरले म्हणून असावी सावधान वृत्ती अखंड राखावी भगवंताची स्मृती भगवंताशी अनन्य होता दुःखाची नाही येथे वार्ता अभिमान वृत्ती सोडावी बरी दासघडे रामसेवा करे सरे मी पणाची उरी ब्रह्मरूप दिसे चराचरी म्हणून ज्याने जन्माला घातले ज्याने आजवर रक्षण केले तो माझा धने हे ठेवून चित्ते भावे भजावा रघुपती रामाचे भावे आपण राम जोडावा आपण हेच जन्माचे प्रपंचाचे मुख्य कारण म्हणून रामवीन न माने कोणी त्राता धन्य त्याचे माता पिता प्रपंच तसा परमात्म्या वाचून हे जसे अलंकार सौभाग्य वाचून अलंकार सर्व घातले परी सौभाग्य तिलक न लावले तसे रामावी न राहणे आहे खरे अहिकाणी परमार्थिक न जाणावे एकाहून एक परते अहि परमार्थिक सुख रामा वाचून नाही लेख म्हणून शुद्ध असावे अचरणं तसेच असावे अंत करणं त्यात भगवंताचे स्मरण हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन रामचरणावर ठेवावा विश्वास हेच परमार्थाचे भांडवल खास ऐहिक वागण्यात रामाचे स्मरण हीच परमार्थाची खरी शिकवण माझे हित भगवंताचे हाती हीच ठेवावी मनाची प्रवृत्ती राम करता ही असावी भावना तो जे करील ते आपल्या हिताचे जाण भाव ठेवावा रामापायी पण व्यवहार चुकून देई परमात्म्याचे राखणे अनुसंधान हाच परमार्थाचा मुख्य मार्ग जाण गाणे करावी प्रपंचाची संगती चित्ती असावा एक रघुपती प्रयत्न क करणे आपल्या हाती यश देणे भगवंताच्या हात प्रयत्नाला न ना पहावे पुढे मागे परी परमात्मा उभा आहे मागे ही ठेवावी जाणीव मनामध्ये प्रपंचात दक्षतेने वागत जावे धीर सोडू नये भगवंताचे आधारावर निभ्रांत असावे सर्व कामधंदा घरी करी पंचित्तले करामध्ये ऐसे जैसे करी चननी जाना तैसे वागावे आपण काय गुंतवावी प्रपंचात मन असावे रघुनाथात नीतीधर्माचे आचरणं पवित्र असावे अंतकरणं त्यात कर्तव्याची जोड पूर्ण त्यात सर्वात प्रागता आले अनुसंधानं तर यावीनं दुजा परमार्थ नाही जाणं व्यवहार उत्तम प्रकारच केला पण परमात्मा विसरला तो व्यवहार दुःखच देता झाला श्रीराम श्रीराम श्रीराम